मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अमृतांजन ब्रिजखाली कंटेनर उलटला, चालकासह दोन कामगार जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अमृतांजन ब्रिजखाली कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने वळणावर कंटेनर पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात कंटेनरमधील चालक आणि दोन कामगार जखमी झाले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर बोरघाटात अमृतांजन ब्रिजखाली उतारावरील वळणावर चालकाचे कंटेनरवरील नियंत्रण सुटल्याने कंटेनर पलटी झाला. या अपघातात चालक आणि दोन कामगार जखमी झाले आहेत. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.